नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे की सुमित्रा ही ऐश्वर्याच्या कानाखाली 1 2 3 60 60 वाजवते आणि ती तिला जाब विचारते, तुला मी इतकं चांगलं समजलं, तुला ह्या घराचं सगळे सूत्र हातात दिले, पण तू काही रणदिवे घराण्याची सून म्हणून वागण्याच्या लायकीचीच नाही हे तू दाखवून दिलं आणि तुझ्या नादी लागून मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला या घरातनं बाहेर काढलं, तिच्यावर नाना तऱ्हेचे आरोप लावले, तुझ्यावरती भाळून मी तिच्यावर बिचारीवर किती अत्याचार अन्याय केला. तिला माफी मागत सुमित्रा म्हणते, ही अवदसा घरात आली आणि आपल्या घराचा सगळा खेळ खंडोबाच होऊन गेला. तुझ्यासारख्या मुलाला, तुझ्यासारख्या सुनेला मी गमावून बसले ह्या मुलीमुळे, पण आत्ता मला हिचा चांगला चेहरा कळला आहे. त्यावेळेला स्वतःला वाचवण्यासाठी ऐश्वर्या सगळ्यांसमोर बोलू लागते की हे नाना डोक्यावर पडले, त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला. याच्या अगोदर ते बोट उगारून सगळ्यांना दाखवत होते की जानकीने त्यांना ढकललं आणि आज काय झालंय, आज माझं नाव घेत आहे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला हे लक्षात यायला हवं तुमच्या सगळ्यांच्या. असं म्हटल्यानंतर इकडे मात्र सुमित्राला फार राग येतो, तिच्या नवऱ्यावर आळ लावते. इकडे मात्र जानकी म्हणते, तुझ्या हातात शॉल होती ती, मग ती तुझ्याकडे कशी जर तू नानांना ढकललं नाही तर? ती म्हणते, मीच तुझ्या हातात दिली होती ना. मग तेव्हा सगळ्यांसमोर नकळतपणे ऐश्वर्याने कबूल दिली की तिनेच नानांना जिन्यावरनं ढकललं. आता मात्र जानकी रडू लागते, माझ्यावर ह्या मुलीमुळे किती आरोप आले, मी कशी राहिले, कशी दिवस काढले, माझ्या सगळ्या घरापासून दूर राहिले, फक्त आणि फक्त ह्या मुलीमुळेच हे सगळं झालं. आता मात्र सुमित्रा म्हणते, ही मुलगी मला एक मिनटंही माझ्या घरात नको, माझ्या नजरेसमोर नको, निघून जा तुझा बोऱ्या बिस्तरा गुंडाळून, असं सांगत तिला बॅग भरायला ती वरती पाठवते. इकडे मात्र सगळेजण फार आनंदी असतात की आज सगळ्यांसमोर सत्य आलं. सगळ्यांना वाईट वाटत असतं, सुमित्रा रडत असते, तिची समजूत मग जानकी काढते. त्यावेळेला माफीही मागते ती. त्यावेळेला जानकी म्हणते, मोठ्यांचे हात फक्त आशीर्वाद देण्यासाठीच चांगले वाटतात, जोडून हात माफी मागण्यासाठी नाही, तुम्ही माझ्यासमोर माफी मागू नका. सुमित्रा मग रडायची थांबते. सौमित्र मात्र आता त्याच्या बापाला जाब विचारतो, तुम्ही कोर्टात खोटं का बोलले, ऐश्वर्याने ढकललं होतं तर सांगायला हवं होतं ना. त्यावेळेला ते सांगतात, आपल्या रणदिवे घराण्याची ती सून आहे आणि आपल्या सुनेचं चव्हाट्यावरती असा अपमान झालेला कसा सहन करायचा, तिच्याबरोबर आपलं नाव जोडलं गेलं आहे, आपल्या इभ्रतीचा प्रश्न होता. इकडे आपल्या सगळ्यांसमोर भांडं फुटले, आता आपली काही खेर नाही, आपल्याला अख्ख्या गावासमोर धिंड काढून काळं तोंड करून त्या जानकीच्या ना पायावरती नाक घासायला गावकरी लावतील, हे माझ्याने सहन होत नाही. असं रडत रडत ऐश्वर्या तिथे कोपऱ्यात बसते. तिच्या मागे मागे तिचा नवरा तिच्या मागे मागे येऊन तिची समजूत काढतो, माझा तुमच्यावर विश्वास आहे, घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे, दार उघडा. मात्र ती म्हणते, नाही, तुम्ही तुमच्या वडिलांनी सांगितलं त्यांच्यावर विश्वास ठेवाल, माझ्यावर कशाला ठेवाल, मी खरंच काही केलं नाही, असं ती त्या क्षणालाही त्याला सांगत खोटं बोलत असते आणि तो नालायक तिच्यावर विश्वास ठेवत असतो. इकडे नाना सगळ्यांना सांगतात आता कुटुंब कौल घ्यायचा आहे, तेव्हा सगळ्यांनी इथं हजर राहायचं, त्या सारंगलाही बोलवून आण आणि सगळ्यांसमोरच कुटुंब कौल होईल. त्यावेळेला अवंतिका म्हणते काय गरज आहे, इथं सगळ्यांच्या मनात धडधडीत दिसतंय ना आपल्याला, तिने घरात राहू नये असं हाकलून देऊ आपण तिला, घराच्या चौकटीवर उभं करून धक्के देऊन काढू. त्यावेळेला नाना म्हणतात तू बोलते ते सगळं खरं आहे, पण काही लोक असतात ना वेगवेगळे डोक्यात विचार असतात. बघ माझा मुलगा माझा खून करू शकतो का असं कोणाला वाटतं का? आत्ता सगळे नाही म्हणताय, पण त्यावेळेला सगळेजण नव्हते त्याच्याबरोबर, काही लोक आपले त्याच्या विरोधात गेलेच होते ना. तशीच ही गोष्ट पण आहे, काही लोकांना वाटेल की तिने घरात राहावं, काही लोकांना नाही. त्यामुळे कुटुंब कौल हा घ्यायचा म्हणजे घ्यायचा. जाऊन त्या सारंगला बोलवून आण जानकी असं नानांनी सांगितल्यानंतर जानकी त्याला बोलवायला वर जाते. नानांनी बोलवले पण तो काही यायला तयार नसतो आणि ती त्याला सांगत असते तुमच्या वडिलांनी तुम्हाला बोलवलं, यायचं तर या नाही तर नका. त्यावेळेला सारंग म्हणतो तू तुझ्या नवऱ्याची कशी चुकीची असतानाही बाजू दिली होती. त्यावेळेला ती त्याच्यावर चिडते, माझा नवरा चुकीचा नव्हता, तुमची बायको चुकीची आहे आणि मी खऱ्याची सत्याची बाजू घेतली होती, तुमच्यासारखी चुकीच्या दिशेने जात नव्हते मी त्यांची बाजू घेऊन. मला माहिती आहे नवऱ्याचं आणि बायकोचं एकमेकांवर साथ हवी, पण ही अशी नाही हा चुकीची, सत्याची बाजू बघा आणि त्या बाजूनेच तुम्हाला चालता येईल तर चाला, नाहीतर तुमचं तुमचं पाहून घ्या असं सांगत जानकी तिथून खाली निघून जाते. आणि सारंग आता विचार करू लागतो. त्यावेळेला ती तुम्हाला ऐश्वर्याची शपथ, तुम्हाला नानांनी खाली बोलवलं यावं लागेल असं म्हटल्यावर तो तिच्या मागे खाली जातो. इकडे ऐश्वर्या पाहते की आपला सारंग आपला महत्त्वाचा प्यादाही खाली निघून गेला. इकडे खाली नाना सगळ्यांना मग त्या कुटुंब कलशमध्ये आपापलं मत सांगा, तिला घरात ठेवायचं की नाही हेही त्याच्यात लिहा आणि त्याच्यानुसारच मग पुढचं काय करायचं ते ठरवू. आता प्रत्येक निर्णय ह्या घरातले जानकीच घेणार असंही नानांनी सगळ्यांसमोर जाहीर केलेलं असतं. आता सगळ्यांना मग जानकी पेपर्स देऊ लागते. सगळ्यांनी आपापली मतं त्याच्यावरती लिहायची, कोणाला तिला घरात ठेवायचं कोणाला नाही, सगळ्यांनी आपापलं ठरवायचं. त्यावेळेला सारंग पुन्हा एकदा घरच्यांना म्हणतो ह्या सगळ्याची काय गरज आहे, आपण तिला समजून घेऊ, तिने जर खरंच काय केलं असेल तिलाही बाजू असेल, तिला बोलू द्या ना असं सारंग बोलू लागतो. आणि मग नाना त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहतो. त्याच वेळेला तो तिथे गप्प राहतो. मग सगळेजण आपापली मतं मग त्या कुटुंब कलशमध्ये टाकायचा विचार करत असताना सुमित्र मग सारंगला समजवण्याचा प्रयत्न करतो. ती मुलगी आपल्या घराण्याला लागलेली कीड आहे, तुला समजत कसं नाही, आपल्या वडिलांचा जीव घेण्याचा तिने प्रयत्न केला तरीही तू अजूनही तिची बाजू घेतोय, बाजू मांडतोय. अरे डोळे उघड तुझे आणि तुझा निर्णय लिही काय लिहायचं आहे. मग इकडे आता आपण आपल्या वडिलांची मदत घ्यायला हवी, तेच आपल्याला काहीतरी मार्ग दाखवतील असा विचार करून लगेच घाईघाईने मोबाईल ती हातात घेते, तिच्या वडिलांना फोन लावते आणि हॅलो डॅडा अशी रडत रडत हाक मारते. आणि इकडे डॅडाला तिची हाक ऐकायला आली, नंतर आवाज कट होऊ लागला. काय झालं, तुझा आवाज येत नाही. इकडे ती पाहते तर मोबाईल स्विच ऑफ झालेला असतो.
आता मोबाईलचं चार्जर खाली राहिले आणि रूमच्या बाहेर खाली गेलं तर हे लोक आपल्याला धक्के मारून बाहेर काढून देतील. तिची आता अशी परिस्थिती झाली, तिला खालीही जाता येईना, दारही उघडता येईना, डॅडाशी बोलता येईना. इकडे मात्र सयाजीला चिंता पडते ती म्हणजे मुलीची. काय झालं असेल, तिने आता फोन केला आणि कट झालाय, तोही स्विच ऑफ येतोय, तिच्यावर काही संकट तर नसेल ना आले. त्यावेळेला तिची आई पण येते तिथे आणि ती म्हणते माझे ना आजू खूप हुरहुर करतोय, ऐश्वर्याच्या घरी सगळं ठीक असेल ना. लगेच तिच्यावर चिडतात आणि ते म्हणतात तुझे तुझे कामं पहा, मी बघतो तिकडे काय करायचं ते. तिला हाकलवून देतात. इकडे सगळ्या कुटुंबाचा कलशमध्ये टाकलेला निर्णय मग जानकी सांगते. सगळ्या चिठ्ठ्या वाचल्या, शेवटची चिठ्ठी होती ती म्हणजे सारंगची. सगळ्यांना उत्सुकता होती त्यात काय असेल. त्यातही त्यांनी लिहिलेलं असतं की ऐश्वर्याने घरात राहू नये आणि हा निर्णय ऐकून सगळ्यांना आनंद झाला. त्यावेळेला सगळेजण म्हणतात सारंग तू चांगला निर्णय घेतलाय. तिला बोलवण्यासाठी वरती जातात आणि तिला घराबाहेर काढायचा अधिकारही नानांनी जानकीकडे दिलेला असतो. मग जानकी आता एक युक्ती वापरते तिला बाहेर काढण्यासाठी. ती मुद्दाम बाहेर बोलते, सयाजी काका बरे झाले तुम्ही आले, बघा ना ऐश्वर्या दारच उघडत नाही, तुम्ही सांगा तुमच्या मुलीला दार उघडायला. आता आपले वडील आले, आपल्याला काही टेन्शन नाही म्हणत तिने दार उघडलं आणि समोर कोणीच नसतं, या दोघीच असतात. ती पुन्हा दार लावायचा प्रयत्न करते. दोघी जणी जावा मिळून त्या दाराला जोरात ढकलतात आणि ऐश्वर्याचा हात पकडून जानकी म्हणते, उंदरा बिळात लपून बसलास, तुझ्यासारख्या उंदरांना शेतकऱ्यांना कळतं कसं बाहेर काढायचं आणि त्याला कसं चेचायचं, चल आता तुझी बारी, असं म्हणत तिचा हात खेचून मग तिला ती खाली घेऊन जाते. सगळ्यांसमोर तिला माफी मागायची असंही दरडावून सांगते. जानकीने सगळ्यांसमोर आणून ती सगळ्यांना सांगितलेलं असतं, हिने सगळ्यांची माफी मागायची, कोणीही तुझ्याकडे आता दयाच्या भावेने काही पाहत नाही, सगळ्यांच्या डोळ्यात रागच राग, तुझ्याबद्दल तिरस्कार, तू या घरात येऊन काही मिळवलं तर म्हणे तिरस्कार. अगं सगळेजण माझ्या घरातले खूप प्रेमळ आहे, कधी कोणाला उलटूनही बोलत नाही, तुझ्यासारख्या मुलीला मी सांगितलं म्हणून लग्न करून या घरात ठेवायलाही तयार झाले आणि तू काय केलंस गं. सगळ्यांची माफी माग, ह्या माऊलीची माग, जिला नवऱ्यापासून मुलांपासून दूर केलं, तिचा नवरा इतके दिवस अंथरुणाला खिळलेला होता आणि तू माझ्या मुलीला तिच्या आजी आजोबांपासून दूर केलं, आम्ही कसे दिवस काढले. सुमित्रा म्हणते ऐश्वर्याला, तू तिची माफी माग, जानकीची खरी तर तू गुन्हेगार आहे, नाक रगडून माफी माग. ती मग खाली वाकायला लागते तेव्हा जानकी तिला थांबवते, एका स्त्रीचा असा अपमान मी होऊ नाही देऊ शकणार, पण तू ह्या घरात राहण्याच्या लायकीचीच नाही, असं म्हणत तिला ते सयाजी काकाकडे मानापानाने सोडून येणार. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.